संविधान चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ संविधान दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त जळगाव जामोद येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून संविधान दिन मोठ्या उत्साह आणि सन्मानानं साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान मूल्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या कार्यक्रमाला ऐतिहासिक प्रतिसाद दिला. संविधान दिनानिमित्त लोकशाही, न्याय, समता आणि बंधुता या बाबासाहेबांनी दिलेल्या मूल्यमंत्रांची उजळणी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी, नागरिकांनी संविधानातील कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांची जाणीव ठेवून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकजूट होण्याचं आवाहन केलं. जळगाव जामोदकरांच्या उत्स्फूर्त सहभागानं संविधान दिनाचा कार्यक्रम मोठा उत्साहवर्धक आणि प्रेरणादायी ठरला.